लग्न बस्त्यासाठी पण तुम्हाला नव्याण्णव रुपयापासून आपल्याकडे साडी मिळेल. हे बघा, त्याच्यामध्ये पॅटर्न भरपूर मिळेल तुम्हाला, कलर शेड वगैरे पण भरपूर मिळेल. पूर्ण जरीचा काट आहे आणि सिल्क आहे, फक्त अडीचशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल पॅटर्न. डेली पण यूज करू शकता.
प्रिंटेड साड्या आहेत ना, Printed साड्या आहेत या सर्व.
हो हो Printed साडी, जरी वर्क मध्ये काट आहे, पूर्ण प्रिंट आहे. हा, आणि कॉटन मध्ये all over all over.
Print आहे पूर्ण, ऑल ओव्हर साडीला प्रिंट आहे. P C M C मधील एक नावाजलेले खास लग्न बस्त्यासाठी भरपूर ऑफर्स असलेले हे दुकान लोकेटेड आहे चिखली येथे. Direct mill to customer तुम्हाला सर्व कलेक्शन अगदी रिझनेबल रेटमध्ये इथे मिळते. येथे सर्व साड्या तुम्हाला ऑनलाईन सुद्धा मिळणार आहेत. पूर्ण पत्ता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दिलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pradnya's Vlogs या यूट्यूब चॅनेलवरती. आज आपण बघणार आहोत एक नवीन व्हिडिओ, नवीन ऑफर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजचं मी वेगवेगळ्या जागा मी तुमच्याबरोबर एक्सप्लोअर करणार आहे, त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. त्यामुळे मी नवीन अपलोड केलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला बघूयात आपण आजच्या ऑफर्स.
लग्न बस्त्यासाठी पण तुम्हाला नव्याण्णव रुपयापासून आपल्याकडे साडी मिळेल. हे बघा, त्याच्यामध्ये पॅटर्न भरपूर मिळेल तुम्हाला, कलर शेड वगैरे पण भरपूर मिळेल. पूर्ण बॅक हे बॉक्स पॅकिंग भेटेल तुम्हाला.
खास बस्त्यासाठी फक्त नव्याण्णव रुपयापासून तुम्हाला इथे मिळणार आहेत साड्या. हे पहा, देण्या घेण्याच्या साड्या फक्त नव्याण्णव रुपयापासून. याच्यामध्ये भरपूर कलर आणि व्हरायटी तुम्हाला मिळणार आहे.
तसेच अडीचशे पर्यंत पण तुम्हाला अडीचशे, हे बघा, हा तीनशे, हे बघा अडीचशे मध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटीज बघायला भेटेल. पॅटर्न, कलर शेड वगैरे भेटेल त्याच्यामध्ये, डिझाईन वगैरे पण तुम्हाला भरपूर मिळेल त्याच्यामध्ये. भरपूर डिझाईन वगैरे आलेले आहेत आता स्टॉक मध्ये, ते दाखवणं शक्य नाहीये, तरी पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये आणि रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला बस्ता वगैरे पूर्ण होलसेल रेटमध्ये मिळेल तुम्हाला. हे बघा,
डेली यूज साठी पण या छान आहेत साड्या. हे पहा, एकदम हलक्या आहेत, लाईट वेट साड्या आहेत या.
पूर्ण जरीचा काट आहे आणि सिल्क आहे, फक्त अडीचशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळेल पॅटर्न. डेली पण यूज करू शकता.
प्रिंटेड साड्या आहेत ना, Printed साड्या आहेत या सर्व.
हो हो Printed साडी नव्याण्णव पासून आपल्याकडे स्टार्ट आहे बघा साडी. बस्त्यासाठी स्पेशल ऑफर चालू आहे आपल्याकडे आता होलसेल मध्ये.
होलसेल मध्ये लग्न बस्ता.
त्याच्यात कलर खूप छान आहे, एकदम नाजूक फुलांची पानांची.
कलर शेड पण भरपूर आहे त्याच्यामध्ये. तसेच कॉटन मध्ये पण तुम्हाला भ- भरपूर व्हरायटीज मिळेल कॉटन मध्ये. हे बघा, कलर शेड वगैरे भरपूर पॅटर्न आहे.
हा सध्या ट्रेंडिंग पॅटर्न आहे ना,
हो, ट्रेंडिंग पॅटर्न चालू आहे आता.
म्हणजे तुम्ही ऑफिस वेअर किंवा डेली वेअर पण या साड्या तुम्ही नेसू शकता.
हा हा डेली वेअर पण साठी तुम्ही यूज करू शकता आपल्याकडे
आणि नेसल्यावर एकदम रिच साड्या दिसतात. हा पॅटर्नच खूप छान आहे, एकदम सिंपल सोबर लाईट वेट साडी आहे.
पूर्ण. इंग्लिश कलर मध्ये पण मिळून जाईल तुम्हाला. हे. पूर्ण जरी वर्क मध्ये काट आहे, पूर्ण प्रिंट आहे. हा, आणि कॉटन मध्ये ऑल ओव्हर ऑल ओव्हर सॉफ्ट पण आहे, जसं गोळा होणार नाही, कपडा वगैरे पण छान आहे त्याचा.
प्रिंट आहे पूर्ण, ऑल ओव्हर साडीला प्रिंट आहे. बरोबर, हँड वॉश करू शकतो ना आपण या साड्या?
हो, हँड वॉश करू शकतो. एकदम होलसेल रेट मध्ये मिळून जाईल तुम्हाला. प्रिंट पण छान छान म्हणजे डिझाईन आलेले आहेत मार्केट मध्ये, जे आता नवीन ट्रेंडिंग मध्ये चालू आहे ना, त्या तुम्हाला मिळून भेटून जाईल.
हा हा भरपूर तुम्हाला याच्यामध्ये कलर आणि डिझाईन्स मिळणार आहेत. त्यामुळे शक्य असेल तर शॉपला तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून जो स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्याच्यावरती तुम्ही पाठवू शकता स्क्रीनशॉट. ऑनलाईन इथे मिळण्याची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. हे पहा,
भरपूर डिझाईन वगैरे मिळतील तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर. म्हणजे शॉपला भेट द्या, तुम्हाला आणखीन व्हरायटीज बघायला मिळेल.
तुमचा सुद्धा लग्न बस्ता बांधायचे तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. इथलं शॉपही भरपूर कोऑपरेटिव्ह आहे. तुम्हाला पाहिजे त्या साड्या तुम्हाला इथे दाखवणार आहेत. तुम्हाला एखादी साडी आवडली असेल आणि त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट इथे दाखवला तर त्या साड्या तुम्हाला इथे अवेलेबल करून देणार आहेत.
संपूर्ण तुमची फॅमिलीचा लग्न बस्ता इथे होणार आहे. जेंट्स कलेक्शन पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याबरोबरच किड्स वेअरसुद्धा इथे तुम्हाला ऑप्शन्स भरपूर आहे. त्यामुळे तुम्ही पी सी एम सीमध्ये असाल तर चिखलीमधील या जयहिंद टेक्स्टाईलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या आय बटनवरती क्लिक करा.
मी अपलोड.
त्यामुळे केलेले नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येत जातील. चला भेटूयात आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.